दहशतखोर रावणाची चिखली पोलिसांनी काढली धिंड, ठाणेदार संग्राम पाटील यांची दबंगगिरी. दोन दिवसापूर्वी चिखली शहरातील जयस्तंभ चौकात पानटपरी व्यावसायिक अशोक माटे यांच्यासह मुलावर प्राणघातक हल्ला करणारा गावगुंड रावण याची दहशत मोडीत काढण्यासाठी चिखलीचे दबंग ठाणेदार संग्राम पाटील यांनी रावणसह त्यांच्या आरोपी भावाची शहरातून धिंड काढली. तर ठाणेदार यांनी आरोपींना पायी शहरभर फिरवत पोलीस ठाण्यात नेले. नागरिकांच्या मनात बसलेली आरोपीबद्दलची भीती दूर करण्यासाठी ठाणेदार पाटील यांनी दबंगगिरी केली. मुख्य मार्गावरून जात असताना नागरिकांनी पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. तर ठाणेदार संग्राम पाटील यांच्या धाडसाचे शहरात कौतुक होत आहे. विनोद मंजुळकर आणि राजू मंजुळकर अशी आरोपी भावंडांची नावे आहेत. राजू यांच्यावर यापूर्वी विविध गुन्हे दाखल आहेत. त्याने शहरात एवढी दहशत निर्माण केली आहे की तो रावण म्हणून कुपरिचित झाला आहे. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.